तर सर्व शेतकरी बांधवांसाठी पी एम किसानबद्दल एक महत्त्वाची बातमी आहे. तर दोन लाखहून अधिक शेतकऱ्यांना आता पी एम किसान योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. तर एकवीस तारखेपर्यंत हे दोन तुम्हाला काम करून घ्यायचे आहे, तरच तुम्हाला पी एम किसान या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर ते दोन काम कोणते आहेत, त्यानंतर कोणते शेतकरी अपात्र ठरलेले आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर राज्यभरामध्ये पी एम किसान प्रमाणीकरणासाठी मोहीम जी आहे इथं सुरू झालेली आहेत. तर एकवीस तारखेच्या आत तुम्हाला तुमची जे काही के वाय सी आहे तिथं कंप्लीट करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला पी एम किसानचे जे काही पैसे आहेत ते मिळतील. त्याचप्रमाणे नमोचा दुसरा हप्ता तुमच्या पी एम किसान ज्या खात्यामध्ये जमा होते त्याच्याच खात्यामध्ये तुम्हालासुद्धा नमोचा हप्ता इथं मिळणार आहे. तर सोळावा हप्ता तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही लवकरात लवकर तुमची जे काही के वाय सी आहे ते आधार प्रमाणीकरण करण्यासाठी लवकरच मोहीम सुरू झालेली आहे. तर तुम्हाला एकवीस तारखेच्या आत लवकरात लवकर तुम्ही तुमची के वाय सी करून घ्या. त्याचप्रमाणे तुमच्या जर बँक पासबुकला आधार लिंक नसेल तर अशा बी शेतकऱ्यांना पी एम किसान आणि नमोचा हप्ता इथं मिळणार नाही. तर लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार कार्ड इथं लिंक करून घ्या. त्याचप्रमाणे किंवा के वाय सी करण्यासाठी तुम्ही सी एस सी सेंटरवरती जाऊनसुद्धा के वाय सी करू शकता. अधिक माहितीसाठी व घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवर के वाय सी कशाप्रकारे करायची आहे व तुम्हाला जर पी एम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता मिळत नसेल तर नवीन रजिस्ट्रेशन कशाप्रकारे करायचं आहे, त्यानंतर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर लवकरात लवकर तुम्ही जे आहे तुमची के वाय सी करून घ्या, त्यानंतरच तुम्हाला पी एम किसान आणि नमोचा हप्ता इथं मिळणार आहे. तर बरेच शेतकरी पी पीक विम्यापासून सुद्धा वंचित आहे, जेणेकरून त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांना पीक विमासुद्धा इथं मिळालेला नाही. तर लवकरात लवकर तुम्ही तुमची के वाय सी करून घ्या. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.